विंग कमांडर अभिनंदन यांच्या येण्याची आपण सगळेच जण वाट पाहतोय, मात्र त्यांना येण्यासाठी थोडा उशीर होतोय असंही कळतं. इस्लामाबाद नंतर त्यांना आता लाहोरमध्ये आणण्यात आलेला आहे आणि आजचा बीटिंग the retreat हा सोहळा जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. याच काळामध्ये अभिनंदन यांना भारताच्या ताब्यात देण्याचा पाकिस्तानचा विचार होता, मात्र वाघा बॉर्डरवर होणारा हा सोहळा आता रद्द करण्यात आलेला आहे. पायलट अभिनंदन परतणार असल्यामुळे हा सोहळा रद्द करण्यात आलाय. प्रचंड गर्दी या सगळ्या भागामध्ये झालेली आहे. तसंही बीटिंग the रिट्रीटसाठी मोठी गर्दी अटारी वाघा बॉर्डरवर नेहमीच होत असते आणि त्यामुळे हा बीटिंग the रिट्रीटचा सोहळा जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. वाघा अटारी बॉर्डरवर सध्या कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. निवृत्त विंग कमांडर शशिकांत कोप्पीकर आणि निवृत्त air chief marshal Pradeep Naik आपल्या सोबत या चर्चेमध्ये आहेत. प्रदीप सर, सगळ्यात आधी मी तुमच्याकडे येते. इथे आता विंग कमांडर अभिनंदन यांच्या येण्याची आपण सगळेजण वाट पाहतोय, संपूर्ण देशाला ही उत्सुकता लागलेली आहे. मात्र आधी 4 वाजता आणि आता 6 वाजता ते येत आहेत आणि त्यामुळे देखील एक लोकांच्या मनामध्ये आणखी उत्सुकता वाढलेली आहे. नेमका या सगळ्याला उशीर का होतोय, अशी काय प्रक्रिया असते? खरंच पाकिस्तानमधून असं काही हस्तांतरण असं काही होणार आहे का? कशा प्रकारची प्रोसिजर असते सर पुढची?
हा खूप डिटेल्ड प्रोसिजर असतो आपल्या साईडला आणि त्यांच्या साईडला सुद्धा. तर त्यांना Pakistan authorities, the district authorities, everybody, defence authorities, सगळ्यांच्या सिग्नेचर्स वगैरे होतात आणि त्याच्यानंतरच त्याला क्लिअरन्स मिळतो. आणि मी असं ऐकलंय की तो आपल्या एअर अटॅशे बरोबर येतोय तिकडनं. So maybe some travelling time delays also. तर आपल्याला काही सांगता येत नाही की कधी एक्झॅक्टली कुठल्या टाइमवर तो येईल. बहुतेक जे ऑफिसर्स तिकडे आहेत त्यांना माहिती असेल कदाचित.
नक्कीच सर. आणि 6 वाजेपर्यंत विंग कमांडर अभिनंदन हे पोहोचतील भारतामध्ये असं देखील आता म्हटलं जात आहे. आपण सगळेच त्यांची वाट पाहतोय. प्रदीप सर, आणखी एक प्रश्न होता तुम्हाला की आता काही वेळापूर्वी आपण पाहिलं की पाकिस्तानच्या गाड्या या अटारी बॉर्डरवरून आत आलेल्या आहेत, तिथे भारतामध्ये आलेल्या आहेत. तर ही अशी काय प्रोसिजर असते की पाकिस्तानकडून अशी काही प्रक्रिया पूर्ण केली जाते का आधी?
मला माहिती नाही, मी बघितलं नाही ते जे आपण म्हणतायत, पण म्युच्युअली अग्रीड स्टेप्स काहीतरी असणार. स्मूथ ट्रान्झिशन झालं पाहिजे ना, मध्ये काही अडथळा वगैरे नाही आला पाहिजे, म्हणून both the authorities must be collaborating असं मला वाटतं.
बरं, नक्कीच. शशिकांत कोप्पीकर सर, अर्थात इथे बीटिंग the retreat जो कार्यक्रम आहे तो मात्र आज रद्द करण्यात आलेला आहे, तर त्याचं नेमकं कारण काय?
त्याचं कारण बहुतेक असं असेल की इतके लोक तिथे जमलेले आहेत, शिवाय सगळ्यांचं लक्ष हे विंग कमांडर अभिनंदनकडे असणार आणि त्याच्यात एक खूप एलॅबोरेट असा कार्यक्रम म्हणजे बीटिंग the retreat हा जर केला तर कदाचित जे handing over taking over procedures असतात त्याच्यात बाधा येईल असं समजून बहुतेक हे केलं असेल. आणखीन एक दुसरं कारण ह्याला असू शकतं. मी असं ऐकलं की भारत सरकारला असं दाखवायचं आहे की ह्यात मोठा काही सेलिब्रेट करण्यासारखं आहे असं दाखवायचं नाही आहे, कारण त्यांना असं म्हणायचं आहे की नाहीतरी व्हायचंच होतं, हा आमचा हक्क होता आणि हा अभिनंदनचा हक्क होता आणि जे हक्काचं आम्हाला मिळतंय त्यात आनंद नक्कीच दाखवावा, पण दिवाळीसारख्या मोठमोठ्या समारंभ करून त्यात काही सेलिब्रेट करावं आणि सगळ्यांचं लक्ष त्याकडे सेलिब्रेशन म्हणून ओढून घ्यावं असं वाटू नये, असं म्हणून हा असा सगळं कार्यक्रम जरा बदलण्यात आला असावा. पण हा माझा अंदाज आहे, खात्री नाही आहे.
नक्कीच. मात्र हा जोश आपण या ठिकाणी पाहतोय, लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. काही वेळापूर्वीच आपण ही दृश्य आपण पाहतोय ती अटारी बॉर्डरवरची ही दृश्य आहेत आणि प्रचंड जोश लोकांमध्ये इथे आहे. सुरक्षा व्यवस्था देखील तेवढीच कडक ठेवण्यात आलेली आहे. मात्र विंग कमांडर अभिनंदन यांच्या स्वागतासाठी मात्र प्रत्येक जण या ठिकाणी हजर झालेला आहे आणि प्रत्येकाच्या तोंडी आज एकच नाव आहे आणि ते म्हणजे अभिनंदन यांचं आणि भारत माता की जय अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी होताना दिसत आहेत. ही काही दृश्य आपण पाहतोय ती आहेत अभिनंदन यांच्या कुटुंबियांची आणि त्यांचे कुटुंबीय अभिनंदन यांना आणण्यासाठी म्हणून तिथे वाघा बॉर्डरवर पोहोचतायत. ही फ्लाईट मधली काही दृश्य आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंदही दिसतोय की विंग कमांडर अभिनंदन आता पाकिस्तानाच्या ताब्यातून परत येत आहेत. अर्थात विंग कमांडर अभिनंदन यांचं संपूर्ण कुटुंबच खरं तर अशा प्रकारे हवाई दलामध्ये आहे. त्यांचे वडील, त्यांचे आजोबा हे देखील पायलटच होते आणि त्यामुळे देखील एक परंपरा जी आहे ती त्यांच्या घरामध्ये इथे आहेच आणि त्यामुळेच त्यांचं मनोबल किती मजबूत होतं ते आपण त्यांच्या या सगळ्या गोष्टीमध्ये आपण पाहिलेलं आहे. ही दृश्य पहा की प्रत्येकानं त्यांच्या या कुटुंबियांचं स्वागत केलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय, किती मोठा जोश लोकांमध्ये आहे तो आपण पाहतोय. प्रत्येक ही जी दृश्य आहेत ती फ्लाईट मधली आहेत आणि त्यांचे कुटुंबीय ज्या वेळेला इथे येत होते प्रत्येक जण आपल्या सीटवरून उठून त्यांना खरं तर सलाम करत होता आणि खरंच ती अभिमानाची गोष्ट आहे.
की त्यांच्या मुलांना जो काही पराक्रम, जे काही शौर्य पाकिस्तानमध्ये असताना गाजवलेलं आहे, ज्यामुळे पाकिस्तानी मीडिया किंवा जगभरातून मीडिया त्यांचं कौतुक करते आणि असंच कौतुक आज अभिनंदन यांच्या कुटुंबियांच्या देखील वाट्याला येताना इथे दिसतंय. प्रदीप सर, आता ही सगळी दृश्य पाहिली, खरं तर आम्हाला सगळ्यांना खूप अभिमान वाटतो या सगळ्याच दृश्यांचा. तुमच्यासाठी कदाचित ही दृश्य नवीन नसतील, मात्र आमच्यासाठी आहेत, कारण आम्हाला या प्रत्येक जवानाबद्दल तेवढाच अभिमान देखील आहे. विंग कमांडर अभिनंदन यांच्याविषयी सर मला तुमच्याकडून जाणून घ्यायचंय की F-16 असा हवेतच मारा करून पाडणं इतकं सोपं नव्हतं, मात्र अशा प्रकारे ही कामगिरी करणं आणि पाकिस्तानच्या भूमीवर उतरल्यानंतर सुद्धा ते शौर्य दाखवणं खूप वेगळं होतं. काय सांगाल याविषयी?
मला तर <clears throat> विंग कमांडर अभिनंदन बद्दल बराच अभिमान वाटतोय. He has behaved like a true fighter pilot. पहिले तर हवेमध्ये सुद्धा जेव्हा त्याला स्क्रॅम्बल करून, कॅप करून, जेव्हा त्याला बातमी मिळाली असणार की असे असे पाकिस्तानची विमानं येत आहेत, तेव्हा सडनली प्रेशर लेवल रायझेस. कॉकपिटमध्ये जरा जास्ती ॲड्रेनालिन पंप होतं आणि you are pumped up. ते सगळ्याचा कंट्रोल करून, listening to all the instructions, त्यांनी अगदी थरली प्रोफेशनली त्या F-16च्या मागे जाऊन त्याच्यावर अटॅक केलाय. आणि असं म्हणतात की R-73 missile होतं ते, MiG-21 Bison carries that missile. त्या मिसाईलमुळे एनिमी एअरक्राफ्टचा जेट एक्झॉस्ट जो असतो, त्याच्यामधनं जी हीट येते, त्या हीटला हे मिसाईल लॉक होतं आणि त्याच्यामुळे त्यांनी ते F-16 इतक्या प्रोफेशनल तऱ्हेने मारलंय. आणि बहुतेक त्याला सांगण्यात आलं होतं की तू आता बॉर्डर अप्रोच करतोय, LC approach करतोय, पण since he had to take a kill, he has persisted with the attack. आणि मग इजेक्ट केल्यानंतर मला तर वाटतं की he would have landed very close to the LC. त्याच्यानंतर त्याला माहिती नव्हतं प्रॉबेबली की कुठल्या साईडला आहे तो. While checking up, he has been captured by the Pakistani authorities. आता आपला हा जेन्युइन हिरो आहे बघा, who has shot an enemy aircraft आणि MiG-21 bison सारख्या aircraft, which is a second generation aircraft, त्यांनी F-16 सारखं, which is a third generation aircraft, एअरक्राफ्टला shoot केलंय, which is a very creditable thing. तर आपण इतका जोश आहे पब्लिकमध्ये, कारण एक जेन्युइन हिरो आता आपल्या देशात परत येणार आहे.
बरोबर, खरंच सर खूप छान सांगितलं तुम्ही. आपला जेन्युइन हिरो जो आहे तो खरंच भारतामध्ये परत येतो आणि त्याला भारतातल्या प्रत्येक नागरिकाला त्यांचा नक्कीच अभिमान आहे. मी पुन्हा एकदा तुमच्याकडे ते एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि आपण लगेच परत येऊया.